काय करू राहिले तुम्ही? हा निकाल केळ खाऊन घेतलेले को आणि कोणत्यात बसले?
तर माझ्या ताईंनो आणि भावांनो, तर आज महालक्ष्म्यांचा दुसरा दिवस निघालेला आहे आणि आज आहे त्यांना गोड जेवणाचा पावनसार आणि त्यांचा आज फुलवरा टांगणं चालू आहे. हे बघा.
डोक्यावर घे जोरे.
हा, तर त्यासाठी सतरा सतरा हे सगळं करंजा, अनारसे, वडे सगळं सतरा सतरा काढलेलं आहे, एक एकीचे सतरा. तर हे असं टांगून घेतात फुलवरा, वरतून टांगा आपले,
पण वरून वरून वरून.
वरून लाव मला खालून लावून
बरोबर टांगा. हे बघा. आणि आज आपल्या गौराई बघा कशा दिसत आहेत.
एवढं कसं लागलं एवढं मोठं आहे?
जेवढं लागलं तेवढं लावा लागते, म्हणजे डब्यात ठेवायचं.
असं आहे काय?
आई तुम्ही काय करून राहिल्या?
मी खोबरं किसते ना तांदूळ मध्ये.
हा, आंबील सेट टाकण्याची तयारी चालू आहे. खोबरकी, सूट, मिरे, जायफळ सर्व. आणि रात्री मी आंबील काढून घेतली चक्कीमधून.
आरामात लाव.
जमणार. हे का महालक्ष्मीचं फुलोरा टांगलेला आहे बरोबर व्यवस्थित. आता हे टांगणार माझे.
उरतं.
हा, मग टांगावं लागतं आता याला.
हे याच्यात ठेवला पाहिजे.
आणि उरलेले ठेवला याच्यात मी. हे एकेकीचे म्हणजे
सतरा सतरा यायचं आहे, एवढं बसत नाही ना याले.
हा, म्हणून आता डब्यात ठेवला एक एक
डब्यात ठेवा.
हा अफवायचा उरतं.
डबा भरून.
इथे ठेव. आरामात भरणं खाली टाकून.
हे आपल्या घरच्या लेकीबाई आहे आणि त्यांचं जोरासोरात स्वागत होते, झालंच पाहिजे. जसं यांचं होते तसं आपल्या घरच्या लेकीबाईंचंही करायचं, आम्ही करतो. हे आमच्या घरच्या.
हा, हे भाग असा टांगून घ्यायचा.
बस.
आता फुलवरा चढलेला आहे.
एक मिनिट बंद करा. आईला खाली सांगा. आई आई व खाली टांग काय
हा बंद करून ना उचला ना ते दोरी बांधले गेले.
मिरे आणि हे चालू आहे सूट काढणं, हे आंबीलसाठी.
बाप्पा
हे बघा आता महालक्ष्मीच्या जेवणाची तयारी चालू आहे. तर सोळा रंगाच्या सोळा भाज्या चालू आहे इकडं आणि तिकडे हा ठेचा, सगळी तयारी. हे माझ्या मोठी आई, ह्या सासूबाई, ह्या सासूबाई, ह्या सासूबाई माहीतच आहे सर्वांना. सगळ्या बाया मिळून महालक्ष्मीच्या जेवणाची तयारी करतात. तर मस्त आनंदाचं वातावरण आहे, हाय ना हो?
एकदम
कसं वाटते?
हो, चांगलं चांगलं मस्त आहे बाई.
हाव का?
मस्त मजेत.
त्यांच्या दिव्यांसाठी दिवे हे मुठा आणि फळे बनवणं चालू आहे. तर हे बनवून दिले बायांनी तिकडं आणि इकडे मी आता इडली पात्रात लावत आहे. तर सकाळपासून स्वयंपाकच चालू आहे. हे बघा किती झालं, बघू शकता तुम्ही.
लाल गुलाबी, एक गुलाबी हे पाय असं असं हा मी करतो.
नाही झालं.
काय करून राहिले मा बाप म्हणणं दिले तू काय करून राहिली म्हणा.
बस बस तिथं बस. बसता बसता कणिक खाऊन
काय करू राहिली काकू तू?
म्हणजे पोळ्या
पुरणाच्या पोळ्या
काय साठी
कायसाठी हो?
महालक्ष्मी जेवणासाठी.
अरे
तुम्ही निघाले म्हणे, आता पाणी नाही भेटत.
हे बघा म्हणा आमचं घर. मोठे बाबाच्या इकडे पाय, मोठे बाबाच्या इकडे हे पहा म्हणा आमचं घर.
कधी दिसते वीस वर्षाकडे पाहिलं दिसते. तर मित्रांनो हे बघा पार भरायला सुरुवात झालेली आहे महालक्ष्म्यांची. सगळेजण तयारीत लागलेले आहे. इकडे आहे आता सगळ्यांचं वेगवेगळं, दोघींचं वेगवेगळे ताट काढत आहे. बघा, हे एकीचं आणि हे दुसरीचं. आणि इकडं पार भरण्याची तयारी चालू आहे.
मी म्हणालीच मग काकूले
आणि आजचं रूप बघून घ्या महालक्ष्म्यांचं कसं दिसत आहे. तर काल तुम्हाला वेगळं दिसत असेल, पण आज त्यापेक्षाही मस्त दिसत आहे.
मग
हे बघा,
देवी किती आहे चौथी किती पाहिजे.
पिळायला
बघा पार भरण्याची तयारी मस्त चालू आहे. हे दिवे, हे पुरणाच्या पोळ्याचे नैवेद्य आणि कुरड्या पापड्या हे ते सर्व, आणि ह्या भाज्या आणि एक आणखी राहिलेलं आहे. तर पार भरण्यासाठी केळीचे पानाचा वापर तुम्हाला माहीतच आहे. केळीचे पान हे कोणीही शुभ कार्यक्रमामध्ये वापरले जातात. तर केळीच्या पानावरती पार भरतात आमच्या इकडं. बघा आंबील आपली आता मी आता वाढण्यासाठी वाटीमध्ये काढते आंबील आणि कतली. तर आजच्या दिवशी ताई कोणती लाईनीची का मोठीची हो?
माहित नाही बाई हो.
इकडली मोठीची आहे.
हो, मोठीच असते वाटते मी.
हो का?
हो, अंदाजे बरं एकदा.
आईला विचारतो. तर हे बघा आपल्या गौराईचा पार भरणं चालू आहे, बघू शकता. तर हे पूर्णाच्या पुढे किती किती आहे?
चौतीस चौतीस
सतरा सतरा आहे कितीच्या. तर आता मी इकडे आंबील काढून घेते दोघींसाठी. हे बघा आता पार सजले, पूर्ण पार भरलेला आहे आणि आता झाली आहे आरतीची वेळ. तर आपली नणदबाई घेत आहे रांगोळ्या काढून.
आकाश सांगितलं होतं बाई, आता आलीच नाही आवाजाला.
हे बघा
हो, पण आली होती ना.
काय काय मस्त दिसतंय आपल्या गौराई.
कोणी माहिती म्हणे.
असं वाटते हा सण वर्षातून एकदा येतो, पण असं वाटते दररोज राहावा.
हिच्या घरी आपल्या चुलत्याच्या घरी नाही का?
आनंदाचं वातावरण आहे पूर्ण. हे बघा आरतीला सुरुवात झाली आणि एवढी भक्तांची गर्दी दाटली. आता दीप प्रज्वलित करून घेत आहेत आई
आता
पूर्ण. आणि ही पंचारती काढलेली आहे, ती बनवून घ्यायची आहे.
यानंच पेट नांगाडे बिना.
हे बघा आरतीच्या टायमिंगचे महालक्ष्मींचे स्वरूप बघा.
कोण वहिनी?
काही भरव ना
कुठे त्यांना आज आली नाही काय? आली नाही
म्हटलं
मग अशी तर किती फिरली बाई, किती थांबली माय आहे ना.
तर मित्रांनो आता आरती झाली आहे, मागच्या भक्तांची गर्दी झाली आहे बघा. खूप सारे भक्तांची गर्दी झाली. आरती झालेली आहे आताच. आता अक्षित वाहनाकरता चला, तर आता जेवणाचा कार्यक्रम होणार आहे.
बाई काय कोणी बैल जवळ राहिली? बाई बाई
मोठे बा तुम्ही एवढ्या जोरात काऊन आपटलं?
ताट लागते.
हा.
ज्ञान प्रसाद संत मोतीरामाचा ज्ञान प्रसाद प्रपंच धन दौलत नव्हती पसंत, प्रपंच धन दौलत नव्हती पसंत, अधिकारी झाले ते बाबा वसंत, अधिकारी झाले ते बाबा वसंत.
मोठा
तर हे बा महालक्ष्मींचे जेवण आता चालू झालेले आहे. हम्म अ हो थांब थांब, इकडे जेवण चालू आहे आणि माझा मुलगा इकडे गडबड करत आहे. गुपचाप राहणं, तुला माहित नाही का पंक्ता बसल्या आहे म्हणून? तू जेवण पंक्तीत जेवला का तू? हो का? हो आजी, आपल्या घरच्या महालक्ष्मी बसायला किती वर्ष झाले?
हा, दहा बारा वर्ष झाले.
हो का? हो, पहिले तू बसायची, आता तुझ्या सुना.
हो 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 मी बसो. हो, माझी सुना.
आम्ही चालूच ठेवतो मग परंपरा ती.
हो हो हो.
इकडं पण जेवण चालू आहे. अगोदर पंक्ता उठल्या आहे आणि इकडं बायांच्या बसल्या आहेत. आखरीच्या काढते. पहिले एवढी गडबड झाली वाढण्याची, काही रिकाम पण नाही भेटलं माझं म्हणून. आणि इकडे आपला बसले, हे बघा माहोल आहे पण.
गेलं जेवण.
इकडे
आम्ही जेवलो म्हणा. हा माहिती बाय
तिकडे बाहेर.
तर माझ्या मुलाचा वाढदिवस पण आहे आज आणि आम्ही इथं साजरा करत आहोत. हे बघा सुचू नाही देत, तो तिकडं बसलाय आणि हा त्याचा मोठा भाऊ.
थांब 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 जा.
चला तर या मग आता आपण बर्थडे मस्त इथंच साजरा करत आहोत देवीपाशी. ठीक आहे, टिपू घे टिपू.
हो, साडी साडी
साडी पाहिजे.
हॅपी बर्थडे कोणाचा आहे? तुझा आहे का? तुझा पण आहे का?
हे आता काय ठीक आहे.
हा, फुका लागते घे आता, फुका लागते. फुका ये दोघ जण.
लाईन्या काय लाईन्या होत्या ना, लाईन्या.
दोघ जण धरा. दोघ जण.
दोघं जण धरा बा, दोघं जण.
Happy birthday to you.
पहिले महालक्ष्मी दे बा. आहे, पहिले महालक्ष्मी, पहिले महालक्ष्मीवर ठेवून दे ना.
महालक्ष्मी ठेवतो रे बा.
झाली सुरू.
काय देव हिने आपलं बोलून
थांबा, मी चालतो आजी चालतो.
हो.
कशा आहे?
कसा आहे केक कार्तिक?
केक कसा आहे बाळा?
एक नंबर आहे का?
तू घे रे. ए, तू घे.
ते आता नाही, आता नाही.
झाला त्याचा बर्थडे.
कसा वाटते?
कसा लागून राहिला?
विचार त्याला कसा लागते म्हणा. एक नंबर.
इकडे पहा आता, इकडे पहा दोघं जण, इकडे पहा.
कशा आहे?
कसा आहे केक कार्तिक?
केक कसा आहे बाळा?
एक नंबर आहे का?
तू घे रे. ए, तू घे.
ते आता नाही, आता नाही.
झाला त्याचा.
चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.